माता रमाईचं सचित्र हे तुमच्या समोर समोर आणीत आहे. ती रडणाऱ्या नव्हत्या, त्या लढणाऱ्या होत्या. लढणाऱ्या ह्या दाखवण्यासाठी एक आमची मुलगी पुढे ये- येत आहे, तर त्याचा आम्ही सन्मान आणि सत्कार करतो. या नाटकाचे आम्ही तिकीट व्ही I P passes चार घेतलेले आहेत, आम्ही घेतलेले आहेत. तुम्ही घ्या, कार्यक्रमाला या, कार्यक्रमाची शोभा वाढवा.
Yes, thank you so much. आज सांगताना खूप आनंद होत आहे की अंबड शहरामध्ये मी रमाई या नाटकाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. तुमच्या समाजातली लेक एक कलाकृती करते, आपण सगळेजण पाठीशी राहा. आज मला सांगताना आनंद होतोय की धनंजय यशवंत पाईकराव दादांनी आणि त्यांच्या पूर्ण परिवाराने या व्ही I P passes घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या धाडसी रमाई जाणून घेण्यासाठी हा नाट्यप्रयोग आपण पाहिला पाहिजे अशी सगळ्यांना विनंती करते. तर एकोणतीस तारखेला आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. संध्याकाळी ठीक सात वाजता मी येत आहे तुम्हाला भेटायला, तुम्ही सुद्धा या. आणि ह्या चार व्ही I P passes सरांनी घेतल्यात, सो मनापासून धन्यवाद दादा. भाऊ तुमचे पण आभार मानते. वहिनी, सहपरिवार सहकुटुंब अंबड शहरातील पब्लिकनी हे नाटक पाहावं अशी सगळ्यांना विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय.
अंबड शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती करते की धाडसी रमाईचा इतिहास सांगणारं भारतातलं पहिलं एकपात्री नाटक आहे. आता रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाईचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. स्थळ पंडित गोविंदराव जळगावकर नाट्यगृह, अंबड, जिल्हा जालना. मी येत आहे, तुम्ही सुद्धा या. जय भीम, नमो बुद्धाय.